नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर बारावी पास उमेदवारांसाठी रेल्वेमध्ये भरती आलेली आहे, परमनंट सरकारी नोकरी असणार आहे. याच्या संबंधीची सर्व माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. याच्यामध्ये तुम्ही बारावी पास असाल तर कोणते कोणते इतर पात्रता निकष आहे, टायपिंग सर्टिफिकेट लागतं का, पगार किती भेटणार आहे, रिक्त जागा किती असणार आहेत, अभ्यासक्रम कसा असणार आहे, परीक्षा पॅटर्न काय असणार आहेत, या सर्वांविषयी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर आता आपण पाहूया. बघा, रेल्वेकडून ही जाहिरात आलेली होती पेपरमध्ये आणि ही जाहिरात आता आलेली आहे आणि याच्याविषयीच आता आपण माहिती पाहणार आहोत. बघा, बारावी पासवर कोणती कोणती पदं भरली जाणार आहेत रेल्वेमध्ये. कमर्शियल कम तिकीट क्लर्क, ज्याला आपण म्हणतो वाणिज्य आणि तिकीट लिपिक, हा तिकीट क्लर्क आहे, ज्याला आपण काय म्हणतो मित्रांनो, टीसी वगैरे हे जे आहे, तर हा पण एक टीसी आहे, पण हा कमर्शियलचा टीसी आहे. अकाउंट्स क्लर्क, लेखापाल लिपिक, तसेच टायपिस्ट, ज्युनियर क्लर्क, कनिष्ठ लिपिक, आणि हा आहे आपला टीसी मेन जो आपण दरवेळी पाहतो, तर तो आहे हा टीसी. तर टीसी एक महत्वाचं पद देखील या बारावी पासवरच भरलं जाणार आहे. पुढे किती रिक्त जागा असणार आहेत लक्षात घ्या. कनिष्ठ लिपिकसाठी नऊशे नव्वद जागा, लेखा लिपिकसाठी तीनशे एकसष्ट जागा, टीसी साठी बहात्तर जागा आणि तिकीट लिपिक वाणिज्य तिकीट लिपिकसाठी दोन हजार बावीस जागा. तर असे तीन हजार चारशे पंचेचाळीस पद एवढी फक्त बारावी पास यांच्यासाठी ही भरली जाणार आहेत. आलं लक्षात? चला, वयोमर्यादा काय असणार आहे? जे उमेदवार अठरा ते तेहतीस वर्ष यामधील असतील तर ते या भरतीसाठी अप्लाय करू शकतात. पण जर समजा एखाद्याचं तेहतीस पूर्ण झाले असेल तर जर तो कॅटेगरीमध्ये असेल ना तर तो देखील भरू शकतो. समजा तो ओबीसी असेल तर त्याला आणखी तीन वर्ष एक्स्ट्रा भेटू शकतात, म्हणजे या तेहतीस मध्ये पुन्हा तीन वर्ष म्हणजे तो छत्तीसाव्या वर्षापर्यंत ओबीसीचा कॅन्डिडेट अप्लाय करू शकतो. पुढे जर तो एस सी आणि एस टी मधला असेल तर त्याला आणखी या तेहतीस मध्ये पाच वर्ष आणखी एक्स्ट्रा भेटू शकतात. तर याला म्हणतात वयामध्ये सूट. आलं लक्षात तुम्हाला? पुढचं, आता याच्यासाठी पात्रता काय असणार आहे मित्रांनो? पात्रता फक्त एकच आहे, तुम्ही बारावी पास पाहिजेत, बारावी पास पाहिजेत, तुम्ही अप्लाय करू शकतात. फक्त याच्यात ही दोन जी पद आहेत ना मित्रांनो, याच्यासाठी टायपिंग लागते, फक्त टायपिंगचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मराठीची काही गरज नाही, इंग्रजीचं तीस किंवा चाळीस कोणतंही प्रमाणपत्र असेल तरी ते चालवून जाणार आहे. ते दोन पद आहेत, लेखापाल लिपिक आणि कनिष्ठ लिपिक. तर लिपिकसाठी हे लागणार आहेत, पण आपलं जे महत्वाचं पद आहे टीसी, त्याला मात्र काहीही गरज पडत नाही आहे इथं टायपिंग सर्टिफिकेटची. आलं लक्षात?
पुढचं, निवड प्रक्रिया कशी असणार आहे? तर सगळ्यात आधी एक ऑनलाईन परीक्षा होईल मित्रांनो, ज्याला आपण म्हणायचं सीबीटीचा पहिला टप्पा. ही परीक्षा जेव्हा तुम्ही पास होणार तर तुम्हाला दुसऱ्या परीक्षेसाठी बोलवलं जाईल, त्याला म्हणतो सीबीटीचा दुसरा टप्पा. त्याच्यानंतर ज्या दोन पदांसाठी टायपिंग आहे त्यांच्यासाठी टायपिंग होईल. जर तुम्ही फक्त टीसी साठी अप्लाय केलं असेल डायरेक्टली तुम्हाला याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी बोलवण्यात येईल, त्याच्यानंतर तुमचं मेडिकल होईल आणि डायरेक्ट तुमच्या हातात रेल्वे दिली जाईल. म्हणजे काय, तुम्हाला रेल्वेमध्ये जॉब लागून जाईल. अशा पद्धतीने निवड प्रक्रिया असणार आहे. परीक्षा पॅटर्न कशा पद्धतीचा असणार आहे? सीबीटी वन आणि सीबीटी टू या दोन्हींचा अभ्यासक्रम मुलांना सेम आहे, फक्त प्रश्नांमध्ये थोडाफार फरक पडेल, तोही मॉडरेट इझी लेवलचा. तसेच प्रश्नांच्या संख्येमध्ये फरक पडतो. जसं की सीबीटी वन मध्ये फक्त शंभर प्रश्न विचारले जातात नव्वद मिनिटांमध्ये, तेच सीबीटी टू मध्ये शंभर प्रश्न हे विचारले जातात, एकशे वीस प्रश्न विचारले जातात आणि त्याच्यासाठी फक्त नव्वदच मिनिटे आपल्या जवळ असतात. याच्यामध्ये वन थर्डची निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम म्हणजे काय, जर तुम्ही तीन प्रश्न चुकवले तर तुमचे एक गुण वजा केला जाणार आहे तुमच्या बरोबर मधून. गणित विषय असणार आहे, हा रिझनिंगचा विषय असणार आहे, हा सामान्य ज्ञानचा विषय असणार आहे. म्हणजे इंग्रजी ग्रामरची ज्यांना भीती वाटते त्यांच्यासाठी तर ही परीक्षा खूप चांगली, कारण की याच्यात इंग्रजी ग्रामरच नाहीये आणि कोणताच ग्रामर नाहीये. म्हणजे गणित, रिझनिंग आणि सामान्य ज्ञान असे तीनच विषय आहेत. गणितावर तीस प्रश्न, रिझनिंगवर तीस प्रश्न आणि सामान्य ज्ञानावर चाळीस प्रश्न, असे शंभर प्रश्न येतील शंभर गुणांसाठी आणि वेळ असणार आहे तुमच्याजवळ नव्वद मिनिटे. त्याच पद्धतीने सीबीटी टू असेल, पण सीबीटी टू मध्ये फक्त प्रश्नांची संख्या वाढून जाईल. गणितावर पस्तीस प्रश्न येतील, रिझनिंगवर पस्तीस प्रश्न आणि जीएस वर असे पन्नास प्रश्न येतील, पण अभ्यासक्रम सेमच असणार आहे मित्रांनो. पुढे पगार किती असणार आहे ते फार महत्वाची गोष्ट आहे ती. तर ज्युनियर क्लर्कला मित्रांनो एकोणावीस हजार नऊशे भेटणार आहे, पण हे बेसिक पे मित्रांनो, मग याच्यामध्ये ग्रेड पे ऍड होईल, एच आर ए ऍड होईल, महागाई भत्ता ऍड होईल. जर असं जर पाहिलं ना तर इन हँड आता सध्या एकतीस हजार येत आहेत, जवळपास एकतीस हजार इन हँड येत आहेत त्यांचे सर्व कापून वगैरे येते. तुम्ही जर सॅलरी स्लिप पहा त्याच्यामध्ये येता येते. तरी अकाउंट क्लर्कला पण एकोणावीस हजार नऊशे, पुढे टीसी ला एकोणावीस हजार नऊशे म्हणजे त्याला पण तीस एकतीस हजार रुपये हातात येतील. कमर्शियल कम तिकीट क्लार्क याचे थोडे जास्त आहेत, एकवीस हजार सातशेचं याचं बेसिक पे आहे. पुढे महत्वाच्या तारखा, दोन सप्टेंबरला ही ऍड आलेली होती आणि याच्यासाठी फॉर्म भरण्याचं कधीपासून सुरू होणार आहे वेळ मित्रांनो एकवीस सप्टेंबर पासून सुरू होणार आहे फॉर्म भरायचं आणि वीस ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे. एक महिना तुम्हाला भेटणार आहे आणि या एका महिन्यात तुम्हाला हे फॉर्म जे आहे तर ते भरून टाकायचे बारावी पास उमेदवारांसाठीची. परीक्षा शुल्क किती लागणार आहे? तुम्ही जर ओबीसी मधून असाल किंवा ओपन मध्ये असाल तर तुम्हाला पाचशे रुपये लागतील, पण इथं फी फक्त शंभर रुपये, तुम्हाला चारशे रुपये जर तुम्ही परीक्षेला गेले तर तुमचे रिटर्न करून देतात ते.
तसेच S C S T P W D महिला, माजी सैनिक, तृतीयपंथी, अल्पसंख्याक यांच्यासाठी फी किती आहे? अडीचशे रुपये. पण यांना अडीचशेचे अडीचशे परत भेटून जातील जर ते परीक्षेला गेले तर. पास होण्याची अट नाही मित्रांनो, फक्त तिथे जायचं, सही करून बसले तरी तुमचे पैसे तुम्हाला परत मिळून जातील, अशा पद्धतीचं हे असतं. तर हे सर्व आपण बारावी पास वरील पद पाहिलेली होती आणि बारावीच्या उमेदवारांनी नक्कीच जे आहे तर ते रेल्वेमध्ये अप्लाय करा. आणि ही परीक्षा मराठीतून देखील होणार आहे, म्हणून घाबरू नका, तुम्ही मराठीतून परीक्षा देऊ शकतात. आणि महाराष्ट्रातील मुलांनी जास्तीत जास्त करून रेल्वेमध्ये जाणं हे गरजेचं असणार आहे, कारण की बघा मित्रांनो, राज्य सरकारच्या काही नोकऱ्या येत आहेत आणि केंद्र सरकारच्या, तुम्हाला जी भेटेल ती तुमच्यासाठी चांगलीच असणार आहे. अशाच पद्धतीच्या अपडेटसाठी तुम्ही आपलं चॅनेल Infinity Spardha Pariksha Academy हे सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण की याच्यात आपण अशाच पद्धतीने सर्व अपडेट्स सर्वात आधी अचूक पद्धतीने देत असतो, म्हणून तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आपले व्हॉट्सअप चॅनेल पण आहे मित्रांनो, या व्हॉट्सअप चॅनेलला जॉईन होण्यासाठी लिंक जी आहे तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, तेथून देखील तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनेलला जॉईन होऊ शकतात. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.